हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण 2.9 Water Bell म्हणजे पाण्याची घंटा. वॉटर म्हणजे काय तर पाणी, बेल म्हणजे काय तर घंटा, ते पाहणार आहोत. इथं पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? हा काय आहे? हा एक वर्ग म्हणजे आहे, त्याच्यामध्ये फॅन दिसतो. ही मुलगी काय करते, बेंचवरती तिची बॅग ठेवलेली आहे आणि ती बॅगेतलं काय इथे खाली काय लिहिलेलं आहे? Take out your water bottle. Take out म्हणजे काय तर टेक म्हणजे काय, टेक आउट your म्हणजे पाण्याची बॉटली काय कर, बाहेर काढ बॅगेतनं, असं लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या चित्रामध्ये काय दिसत आहे तुम्हाला? एक पाण्याची बॉटल आहे, ती काय करते, वरचं कोणतरी झाकण काय करते, फिरवते. ह्याच्या खाली काय लिहिलंय? Open the lid. Lid म्हणजे काय तर झाकण. तर झाकण असं भिंगून पाण्याच्या बॉटलीमधनं बाहेर काढायचं झाकण, असं गोल गोल फिरवून. ठीक आहे, आता खाली काय पाहू. त्याच्यानंतर ही तिसरं चित्र आहे, मध्ये ही मुलगी काय करते, पाणी पिते ना ही मुलगी. तर इथे खाली काय लिहिलंय? ड्रिंक. ड्रिंक म्हणजे काय तर पिणे, वॉटर म्हणजे काय तर पाणी. Drink water. आता हे काय सांगितलंय की पाणी प्या. ठीक आहे, तुमच्याकडे असेल ना बाटली तर तुम्ही पण असं करून पाहू शकता. आता ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे? परत ती मुलगी काय झाले, पाणी पेली ना, तर आता काय सांगितले, Close the bottle. परत काय कर, बाटलीचं झाकण लाव. क्लोज कर कर म्हणजे काय तर त्या बाटलीला परत बंद कर झाकण लावून. आता हे शेवटच्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? तर झाकण लावलेलं आहे ना बॉटलला, तर ती मुलगी काय करते, बॉटल परत बॅगमध्ये ठेवून देते. Put it in your bag. Bottle काय करायची, परत आपल्या दप्तरामध्ये ठेवून द्यायची. इथेच हा चॅप्टर संपलेला आहे. पुढचा चॅप्टर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.